चिखली गावातील सर्व नागरिकांना सूचना. प्रयाग चिखली गावातील सर्व नागरिकांना सूचना. पुराचे पाण्याची पातळी झपाट्याने वाढ झालेली आहे. आपण व आपले जनावरे, लहान मुले यांचे त्वरित स्थलांतर करून घ्यावे. प्रशासनाने वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारची वित्तहानी अथवा जीवितहानी होणार नाही याची दक्षता घ्या. प्रशासनाने दिलेल्या सूचनांकडे दुर्लक्ष केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी.
पाण्याची पातळी निरंतर वाढत आहे. चिखली आणि आंबेवाडीपेक्षा चिखलीमध्ये आज काल आम्ही जेव्हा पाहणी केली तेव्हा रस्त्यावर पण पाणी नव्हतं, तर रस्त्यावरसुद्धा अर्धा अर्धा फूट पाणी आलेलं आहे. तर आपण आज पाहणी केल्यावर जवळपास साठ सत्तर टक्के लोकांचे घरं बंदसुद्धा आहे आणि ते शिफ्टसुद्धा झालेले आहे. महिला असतील, जे वयस्क लोकं आहेत, जनावरं आहेत, त्यांना सर्व शिफ्ट केलेलं आहे. परंतु आता सर्व नागरिकांना आपली विनंती आहे की त्यांनी आता दोन तीन तासात शिफ्ट व्हायचं आहे, कारण राधानगरीचा पण धरणाचा एक गेट उघडलेला आहे. आता ही पातळी निरंतर वाढणारच आहे आणि आपण ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, आपले जे पोलीस पाटील आहेत, सर्वांना निर्देश दिलेले आहे की त्यांनी सर्व लोकांना आज चार वाजतापर्यंत आपल्याला शिफ्ट करायचं आहे आणि जे शिफ्ट होणार नाही त्याच्यावर आपण बळजबरी गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करून आपण त्यांना शिफ्ट करणार आहोत. तर कोणत्याही लोकांना अशी आपल्याला गुन्हे दाखल करायची काही आवड नाही आहे, पण त्यांनी स्वयंस्फूर्तीने शासनाचे जे आदेश आहे त्याच्यानुसार पालन करून शिफ्ट व्हायला पाहिजे. आता पोलीस आपले इन्स्पेक्टरसुद्धा ठाण्यावर गेलेले आहेत, ते सुद्धा सक्त निर्देश देत आहेत, पण जे ऐकणारच नाही त्यांना आपण गुन्हे दाखल करून जबरदस्ती आपण हलवणार आहोत. आणि आपलं तर असं वाटतं की लोकही आपल्याला सहकार्य करून तात्काळ शिफ्ट होतील आणि आपल्याला काही त्रास होणार नाही. आणि त्यांची व्यवस्थासुद्धा आपण केलेली आहे. जे आंबेवाडीचे लोक आहेत त्यांची महानगरपालिका क्षेत्रात केलेली आहे, बाकी यांची व्यवस्था सर्वांची व्यवस्था केलेली आहे. ते लोकांनी जे आम्ही कॅम्प तयार केलेले आहे तिथे शिफ्ट होऊन आम्हाला सहयोग करायची विनंती आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.